नमस्कार, जय भवानी, जय शिवराय मित्रांनो. 28 तारखेला सुरू झालेला शेतकरी नेत्यांचा मोर्चा, महाएल्गार मोर्चा, हा 29 तारखेला नागपूरमध्ये जाऊन ठेपला. या मोर्चामुळं शहरातीलच नव्हे तर राष्ट्रीय महामार्गावरील सर्व वाहतूक कोलमडली आणि याची दखल राज्यातील आणि देशातील अनेक प्रसारमाध्यमांनी घेतली. सरकारचं 2 सदस्यीय शिष्टमंडळ पंकज भोयर आणि आशिष जयस्वाल यांनी 2 दिवसानंतर म्हणजे 30 तारखेला संध्याकाळी बच्चू कडू आणि इतर जे शेतकरी नेते आहेत त्यांची भेट घेतली. या भेटीमध्ये त्यांनी मुख्यमंत्र्यांसोबत बच्चू कडू यांच्याशी संवाद साधून दिला. या संवादानंतर मुख्यमंत्र्यांनी त्यांना मुंबईला येऊन बैठक करण्याचं आवाहन दिलं होतं. या आव्हानाला सकारात्मक घेऊन हे सर्व शेतकरी नेते बच्चू कडू, राजू शेट्टी, आशिष नवले, अजित नवले, महादेव जानकर हे सर्व शेतकरी नेते मुंबईला पोहोचले. काल सकाळी ते मुंबईला पोहोचले आणि काल संध्याकाळी रात्री उशिरा मुख्यमंत्र्यांसोबत या शेतकरी नेत्यांची बैठक पार पडली होती. या बैठकीमध्ये एक महत्त्वाचा निर्णय राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी घेतला. तर त्यांनी शेतकरी नेत्यांना आश्वस्त केलं की आम्ही कर्जमाफी तर करणारच आहोत. त्यासाठी त्यांनी 9 सदस्यीय समिती स्थापन करण्याचं या शेतकरी नेत्यांना सांगितलेलं आहे. प्रवीण परदेशी यांच्या अध्यक्षतेखाली 9 सदस्यांचं एक समिती स्थापन करणार आहे. ती समिती कर्जमाफी कोणत्या मुद्द्यांवर करावी, कोणत्या निकषांवर करावी, कोणत्या आधारावर करावी याचा अभ्यास करेल आणि एप्रिल 2026च्या अगोदर पहिल्या आठवड्यामध्ये त्यांनी तयार केलेला अहवाल मुख्यमंत्री साहेबांना ते देतील. त्या अहवालावरूनच 2026 30 जून 2026पर्यंत आम्ही कर्जमाफी करू असं मुख्यमंत्र्यांनी प्रसारमाध्यमांना सांगितलेलं आहे. तुम्हाला काय वाटतं, 30 जून 2026पर्यंत कर्जमाफी होईल आणि या शेतकरी नेत्यांनी केलेल्या आंदोलनाला यश मिळेल? कमेंट करून नक्की कळवा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.